आता मागं मागं काय झालं ती ते म्हणतात झाडावर बाई इकडं पेशल पण झाडाला येत नाही.
हा ना बाई आहे ना.
तुझं नाव पुढे.
तिला नाही नाही तिचा काय संबंध आहे? तिला जिथं ड्युटी दिली तिथं जाईल का?
नाही, असं नाही चालत मग. फक्त गटरीचे पाणी वर आलं मंदिरापाशी, दत्तापाशी. हा कार्यक्रम करायचं कालचं कसं व्हायचं? हा गटरीचं पाणी वर आलं, खराब पाणी.
फोटो आले पाहिजे.
मध्ये राहतो आम्ही गण- दत्ता मंदिरापाशी. तर गटरीचे पाणी खूप टांब तुंबलेलं आहे, कोणी येत नाही. सांगितलं बार बार सांगितलं ते येतात नाही. आम्ही येतो येतो असं ह्याच्यावर ठेवतात आम्हाला थापेवर, काही येतात नाही ते लोक. येऊन बघा तुम्ही आणि ते लवकरात लवकर दुरुस्त करून द्या आम्हाला. उद्याचा कार्यक्रम आमचं.
उद्याच उद्याच कार्यक्रम आहे आमचा.
आता सध्या लय गटरीत पाणी.
कॉलनीतले सदस्य सविता जगदीश कचरे. आमच्या मंदिरात गटरीचं सगळं पाणी येत आहे, त्याच्यासाठी वारंवार आम्ही कंप्लेंट देऊन सुद्धा ते लक्ष देत नाही. तर आज उद्या आमचा कार्यक्रम आहे कोजागिरीचा, तर ती साफसफाई करण्यासाठी आजच आम्हाला माणूस द्या.
पाण्याचं नियोजन करा पहिले.
आणि पहिलं हा
येत नाही.
हे गटरीचं पाणी बंद बंद.
गटरीचं पाणी अं, मध्ये येते मंदिरात, तर मग आम आम्ही वारंवार कंप्लेंट देऊन सुद्धा कोणी येत नाही, तर तेवढी त्याची व्यवस्था करा बुवा. उद्या आमचा कार्यक्रम आहे कोजागिरीचा, तेवढी विनंती आहे, तेवढी ऐका.
विनंती आमची.